Hi, hello friends, good morning. Sushila चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हा आहे पुदिना. पाऊस पडल्यामुळे तो छान दिसत आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे. पारिजातच्या झाडाचे फुलं पण पडलेले आहे. पक्षाने घरटी बांधली आहे, त्यात अंडे पण दिलेले आहे. हे कुत्र्याचे पिल्लू आहे. त्याच्या पायावरून मोटरसायकल गेल्यामुळे ते खूप ओरडत होते. मी पोळी टाकली, त्याने पोळी खाल्ली नाही. मग मी पार्लेजी बिस्किट टाकले. ते त्याने खूप आवडीने खाल्ले. पार्लेजी बिस्किट त्याला खूप आवडले. त्यांनी पार्लेजी बिस्किटचा पुडा पूर्ण खाऊन टाकला. नंतर ते पिल्लू निघून गेले. आमच्याकडे खूप जोरात पाऊस सुरू झाला. चार वाजले तरीसुद्धा पाऊस पडतच होता. मग मी चहा ठेवला. चहाला चांगली उकळी आली. पाऊस पडतच होता. मी अर्धा कप चहा घेतला. मी नाश्त्याला पोहे बनवले. आज पोळ्या बनविल्या नाही, तर मी गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवून घेतले. पॅनवर तेल टाकले. तेल चांगले पसरवून घेतले. नंतर अशा प्रकारे धिरडे बनवून घेतले. धिरडे हे दोन्ही साईडनं चांगले भाजून घेतले.
हळदीचे ट्रेंड चालू आहे. हळदीचे ट्रेंड मी बनवून पाहिले. वाव, खूप छान. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.